ओम श्री सिद्धभैरवाय नमः. बघा, आज काय आहे? धनत्रयोदशी. म्हणजे आजचा दिवस हा त्रिवेणी संगम आहे. ज्या वेळेला समुद्रमंथन केलं त्यावेळेला समुद्रमंथनातून कोण निघाले? धन्वंतरी देवता निघाली, 14 रत्न निघाले, अमृत. मग आजच्या दिवशी धन्वंतरी देवतेची पूजा करायची, म्हणजे काय मागायचे त्याच्याकडं? आरोग्य मागायचे आणि अमृत. ज्या वेळेला लक्ष्मी काय घेऊन निघाली? अमृत. आणि मग अमृत म्हणजे काय? आरोग्य. आणि दुसरं काय आहे? कुबेर. कुबेराकडे काय मागायचे? धन आणि दौलत. आणि मग आजचं काय? दीपदान. ज्या वेळेला आपण दिवे लावतो आकाशामध्ये, घरात दिवे लावतो आणि दिवा लावल्यानंतर यम जो असतो, म्हणजे ज्या वेळेला अकाल मृत्यू असतो तो यम ते दिवे बघून परत जातो. हा झाला आध्यात्मिक बाजू. आता विज्ञान. दिवा कोणता पाहिजे? ज्ञानाचा. मग मी ज्ञान कोणतं घेईल? मी जगल आणि दुसऱ्यालाही जगू देईल. माझी आई आहे, माझा बाप आहे, माझा बंधू आहे, माझं रक्त लाल आहे. रक्त बनवणारा कोण आहे? भगवंत आहे. मग माझी बहीण आहे, मी बहिणीला मदत करील. माझा भाऊ आहे आणि एखादा गोरगरीब आहे, माझ्याकडं धनलक्ष्मी भरपूर आहे आणि मग एखादा आज उपाशी आहे, त्याच्यापाशी काही नाही. बघा, आजच्या दिवशी जर म्हणलं तर आज शेतकरी आणि मराठवाड्यामध्ये, पंजाबमध्ये पूरग्रस्त शेतकरी आज ते उपाशी आहे आणि मी समृद्ध दिवाळी खातोय. मग मला जाण झाली पाहिजे ज्ञानाची. माझा दीप, आंतरदीप उजाळला पाहिजे का माझ्याकडं भरपूर पडलेलं आहे आणि मग माझ्याकडे जी समृद्धी आहे मी त्याच्यापर्यंत पोचवील. मग त्यावेळेला काय होईल? त्या यमाला आनंद होईल, त्या कुबेराला आनंद होईल, त्या लक्ष्मीला आनंद होईल. मग माझ्याकडे निश्चित संपत्ती ही पूजून ही संपत्ती मी काय बरोबर नेणार नाही. मी उघड्या हाताने आला आणि उघड्या हाताने जाणार आहे. मग माझ्या संपत्तीचा जो आज खरा दुःखी झालेला माणूस आहे, आज पूरग्रस्त लोक आहेत, मग माझ्या संपत्तीचा जर मी आज खऱ्या अर्थाने त्यांना जर सहकार्य केलं तर त्या यमाला, कुबेराला, लक्ष्मीला आनंद होईल. आणि मग पुढच्या जन्मामध्ये मी दिलेली संपत्ती ही भगवंत मला परत देणार आहे. म्हणून कृपा करून आज मोठमोठे आमदार आहे, खासदार आहे, मोठे देवस्थान आहेत, मोठमोठे व्यापारी आहेत, कारखानदार आहेत. अरे तुमच्याकडं जो पैसा पडलेला आहे तर ते आज जो गोरगरीब दुबळा आहे तिची पूजा करू नका. तिची पूजा केव्हा सफल होईल? तुम्ही त्याच्यापर्यंत जेव्हा सरळ हाताना मदत कराल तेव्हा तुमची पूजा खरी सफल होईल. आणि मग आजच्या दिवशी आपण संकल्प करूया, जी पूजा केली लक्ष्मी, तू माझा संकटात सापडलेला भाऊ आहे, आज जो उपाशी आहे त्याला जर मी खऱ्या अर्थानं जर मदत केली तर माझी खरी दीपावली साजरी होईल. आणि तो यम आहे ना, दीपदान, तो ज्ञान दीपदान जर तुम्हाला मिळालेलं आहे आणि तो यम तुम्हाला यम, लक्ष्मी, कुबेर तुम्हाला सहकार्य करील. म्हणून कृपा करून आजची दीपावली जी आहे, जो संकटात सापडलेला शेतकरी, संकटात सापडलेला माणूस आहे, घरदारं वाहून गेलेत, त्यांना जर मी मदत केली तर खऱ्या अर्थाने तुम्हाला दीपावलीचं पुण्य मिळेल. एवढं करा. आणि हा व्हिडिओ जर पटला असेल तर याला क्लिक करा. मी खरं आहे आणि ते कळकळीनं बोलतो. काय तोच माझा बांधव आहे, तोच माझी बहीण आहे, ती माझी बहीण दुःखात आहे, तिला जर मी मदत केली तर क्लिक करा. जय भैरवनाथ.